उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार, मी संजय गंगापूरकर, विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग कन्याकुमारी सादर करत आहे धर्मपालनासाठी रामायण. संकलन सौ प्रतिभा कुलकर्णी. तर धर्मपालनासाठी रामायण या पुस्तकातील एक उतारा मी आपणास वाचून दाखवणार आहे. बंधू बंधूंचे संबंध, राम लक्ष्मण. सर्वप्रथम आपण जाणतो की रामायणामधला भावाभावांचा जो संबंध आहे तो तितकाच हृदय आहे, तितकाच अवर्णनीय आहे. असं मी म्हणणार नाही की तो अतुलनीय आहे किंवा एकमेव आहे, कारण राम आणि भरत, राम आणि लक्ष्मण यांनी भावाभावांमधल्या संबंधाचे जे आदर्श प्रस्थापित केले ते अनेक वर्ष अनेक दिवस अजूनही आपल्या देशांमध्ये येथील घराघरांमध्ये कमी अधिक प्रमाणात पाळले जातात. म्हणजे आज भारताची जी विशेषता परिवार एकत्र आहेत याला कारण राम भरत, राम लक्ष्मण यांनी घालून दिलेले हे आदर्श. जर आपण राम लक्ष्मणाबद्दल बघितलं तर लक्ष्मण एकदा रामाची ओळख करून देताना सांगतो की हा माझा भाऊ राम हा धर्मज्ञ आहे, हा गुणज्ञ आहे, हा सत्यवचनी आहे, म्हणून मी याचा दास आहे, मी याच्याशिवाय जगू शकत नाही.
याचं जे काही भलं आहे ते करण्यासाठीच जणू माझं जीवन आहे, असं लक्ष्मण भावाची ओळख करून देत देत स्वतःची ओळख करून देतो. राम लक्ष्मणाची जोडी विलक्षण आहे. जिथे राम जातो तिथे लक्ष्मण जातो. दोघांचेही स्वभाव अत्यंत वेगळे आहेत, एकसारखे नाही आहेत. राम हा अत्यंत शांत, विचारी, विचार करूनच बोलणारा आहे. त्याला जी अनेक विशेषणं अयोध्येतल्या लोकांनी लावली त्यातलं एक होतं वाक्य विशारद. म्हणजे वाक्य कसं बोलायचं, केव्हा बोलायचं, कुठे बोलायचं हे त्याला कळतं. समोरच्या माणसाचं अंतरंग जाणून बोलण्याचं कौशल्य त्याच्यात आहे. याच्या एकदम विरुद्ध लक्ष्मण आहे. त्याला जर संताप आला तर तो संतापून बोलणार, अगदी हवं ते बोलणार. म्हणजे जसं आपण म्हणतो ना, जिभेला हाड नाही आहे, अशा थाटात तो बोलतो. पण असा इतका प्रचंड रागीट असलेला लक्ष्मणही वंद्य होऊन जातो. याचं एकमेव कारण आहे की जरी तो अत्यंत रागीट असला तरी रामाची आज्ञा घेतल्याशिवाय तो कृती करत नाही. म्हणजे समजा तो कितीही रागावला असला तरी सगळं रागावून झाल्यानंतर रामाला विचारतो की जर तुमची आज्ञा असेल तर मी हे करेन. उदाहरणार्थ आपण मागे बघितलं की तो संतापतो जेव्हा कौशल्याचं दुःख बघतो आणि संतापून म्हणतो की वडिलांना मी कैदेमध्ये टाकीन, मी असं करीन, मी तसं करीन, बघतो मी कोण तुम्हाला थांबवतो. तो भरत आणि त्याचे समर्थक असतील, जर ते आले तर मी त्यांनासुद्धा मारून टाकीन, वगैरे वगैरे, अशी त्याची भाषा आहे. आणि हे सगळं संतापून बोलल्यानंतर आधी राम समजावून सांगतात की पहा, हा जो काही आहे तो दैवाचा खेळ आहे, असं राम त्याला समजावून सांगतात. तरी लक्ष्मण ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही आहे. तो म्हणतो, नाही, दैव वगैरे तुम्ही बोलू नका, पुरुषार्थाशिवाय काही नाही, असं म्हणून परत तो रामांना बरंच काही ऐकवतो, पुरुषार्थाची महती ऐकवतो. पण हे सगळं करूनही शेवटी लक्ष्मण म्हणतो, बस, मी आत्ता तयार आहे या सगळ्यांना मारण्यासाठी, तुम्ही फक्त मला आज्ञा द्या. आणि राम म्हणतात, हे सौम्य, ही आज्ञा मी तुला देऊ शकत नाही. इतक्या संतापलेल्या लक्ष्मणाला राम सौम्य म्हणून हाक मारतात आणि सांगतात, लक्ष्मणा, ही आज्ञा मी तुला देऊ शकत नाही. असं रामांनी म्हटल्यानंतर लक्ष्मण चुपचाप होतो. राग संयमित करायचा असेल तर कुठलं तरी एक स्थान आपल्या जीवनात हवं. ते आपली आई असू शकते, ते आपले वडील असू शकतात, ते आपले पती असू शकतात, ती आपली पत्नी असू शकते, तो आपला मोठा भाऊ असू शकतो, ते आपला राग आवरण्याला जीवनातील काही विशेष तत्व असू शकतं. हाच त्याचा निकष आहे की जर त्यांनी सांगितलं तर राग आवरायचा. असा हा जो लक्ष्मणाचा राग होता तो केवळ रामांचा मी दास आहे आणि राम आज्ञा देतील तरच करीन असा त्याचा स्वभाव असल्यामुळे संयमित होऊ शकला. पण एकदा त्याचा राग आवरता आला नाही जेव्हा राम तिथे नव्हते, आणि त्याचा परिणाम काय झाला तो आपल्याला माहितीच आहे. सीताहरणाच्या वेळेस राम जेव्हा मारीचाच्या पाठीमागे गेलेत आणि लक्ष्मण सीता आवाज ऐकतात, हे लक्ष्मणा, हे सीते, आणि सीता अत्यंत व्यथित होते की कसंही करून लक्ष्मणाला इथून पाठवायलाच हवं. या एकाच विचाराने ती लक्ष्मणाला वाटेल ते बोलली.
जे लक्ष्मणानं आजपर्यंत कधीही सीतेच्या तोंडून ऐकलं नाही आहे. ही व्यथा इतकी तीव्र असते की त्यांना तो पण संतापून जातो. तो म्हणतो की ठीक आहे, वनदेवता तुझं रक्षण करो, तुझी इच्छा आहे तर मी इथून जातो, असं म्हणून तो जातो. राम मारीचाला मारून परत आश्रमाकडे येत असताना ते बघतात लक्ष्मण येतोय आणि रामाच्या मनामध्ये चर्र होतं, काहीतरी झालंय. राम विचारतात, अरे लक्ष्मणा, आश्रमात सीतेला एकटी सोडून तू इथे कसा काय आलास? लक्ष्मण सांगतो की असं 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 झालं आणि वहिनींनी असं सांगितल्यामुळे मी निघून आलो. त्या राम त्याला एक तत्व सांगतात. ते म्हणतात, हे मला आवडलं नाही. जर एखादी व्यक्ती आपली बुद्धी गमावून बसली असेल तर तिच्या शब्दांनी आपण आपली बुद्धी गमावणं हे अजिबात योग्य नाही. सीता तर चिंतेमध्ये होती आणि म्हणून जरी ती काही बोलली तरी तुला राग यायला नको होता. तू माझा आदेश पाळला नाहीस आणि म्हणून मला अत्यंत दुःख झालंय. मला अजिबात हे आवडलं नव्हतं. जर एकच ही वेळ आहे की जेव्हा लक्ष्मणाचा राग संयमित करायला राम तिथे नाही आणि तिथेच अनर्थ होतो. याच्यामध्ये सीतेची अनाठाई चिंताही कारण आहे, ते वेगळी गोष्ट.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच Ma Pra Vi गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.